सोलापूर शहरातील गुन्हेगारांचे कर्दनकाळ ठरलेले सोलापूर पोलीस आयुक्तालयातील उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांची बदली नागपूर येथे पोलीस उपायुक्त या पदावर करण्यात आली होती. पण सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ या पदावर कोणत्याही अधिकाऱ्यांची पदस्थापना झालेली नव्हती. तसंच त्यांना या पदावरून पदमुक्तही करण्यात आलेलं नव्हतं. आज महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने त्यांची बदली रद्द करून त्यांना एक वर्षाची मुदतवाढ देणारा नवीन आदेश दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी पारित केला आहे. महाराष्ट्र शासनाने गृह विभागाचे सचिव संदीप ढाकणे यांनी आज हे आदेश पारित केले आहेत. या आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की विजय कबाडे पोलीस उपायुक्त यांची सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ या पदावर एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची बदली झाल्यानंतर अनेक गुन्हेगार हे खुश असल्याचं दिसत होतं, पण आता त्यांची बदली रद्द झाल्याने त्यांच्या आशेवर आता पाणी फेरला गेल्याचे दिसत आहे.